तुझ्याकडे वाटचाल दाखवलेला विश्वास आदरणीय उद्धवजी असतील आदरणीय राऊत साहेब असतील त्यांनी दाखवलेला विश्वास सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटतं की सर्वात मोठं काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास त्यांनी दिलेले मत हे श्रेयाचे मानकरी करीत आहे सतरा दिवसाचा प्रवास झाला आणि आज यश कुणालाही हे आनंददायक आहे माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्न आहे सिनर उमेदवार आहे सिनर मधल्या त्यांना मतदान पडणार मात्र आता जर आपण आकडेवारी बघितलं संपूर्ण लोकसभा मतदार संघामध्येच आपल्याला संपूर्ण आघाडी भेटली आहे नाही असं नाही आहे टीमवर्क आहे सगळ्यांनी मिळून काम केलं त्याच्यामुळे हे संपलं महासत्तेच्या विरोधात आपण युद्ध करत होतो काय सांगायला का। महासत्तेच्या विरोधात लढत होती परंतु ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली जनशक्तीचा विजय झाला असं मी म्हणतो भाऊ आपण पहिल्याच अनेक ठिकाणी मुलाखती देताना इंग्लिश मध्ये भाषण केलं इंग्लिश मध्ये मुलाखती दिल्या आता या इंग्लिशच्या चेहऱ्याचा दिल्लीत काय फायदा हे बघ मी मुद्दा होऊन इंग्लिश मध्ये बोललो नाही माझ्यावर आरोप झाले हा खेडूच उमेदवार आहे हा ग्रामीण भागात उमेदवार आहे आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजीत सुद्धा बोलू शकतो तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा मी उत्तर देऊ शकतो मी बडाईखोरपणे काही बोललो नाही त्यांनी मला इंग्रजीत जो प्रश्न विचारला त्याचं मी इंग्रजी प्रश्नांना प्राधान्य सर्वच तुम्हाला मी सांगतो आश्वासन जे आम्ही सर्व दिलेले आहेत त्याबाबत एक टाइम बाउंड प्रोग्रॅम होईल त्याच्यातून आम्ही सर्वजण मिळून काम करतो